Hello everyone, welcome back to my YouTube channel Supi's Creative Art Ideas. शिवांशीची पहिलीच मकर संक्रांती आहे आणि तिच्या बोरन्हांसाठी मी हलव्याचे दागिने बनवले आहेत. होलवाला हलवा मी मीशोवरून ऑर्डर केला होता. ऑफलाईन पण मिळत होतं, पण त्याच्यासाठी जास्त क्वांटिटी घ्यावी लागत होती आणि मला तेवढं नको होतं, म्हणून मी थोडेच मागवले. तर चला बघूया मी हलव्याचे दागिने कसे बनवले. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करून या. आधी मी एक गोल्डन कलरचा मणी विणला आहे, एक मणी आणि एक हलवा असं विणलं आहे. ही आपण बाजूबंद बनवत आहोत. बाजूबंदाला मध्येच ब्रॉच लावायचा आहे. त्याच्या साईडला पण हलवा लावता आला असता, पण ते जरा जास्त मोठं झालं असतं, त्याच्यामुळे प्लेनच ठेवलं आहे. ते बाजूबंद रेडी झालेत. आता इथे बांगड्यांऐवजी मी प्लेनच घेतलं आहे आणि पायात घालण्यासाठी पण प्लेनच बनवलेत. हो शिवा, हो आले. हे झाले पायात घालण्यासाठी.
आणि आता हा नेकलेसचा पेंडंट बनवतोय आपण, नेकलेस आणि कमरपट्टा. इथे नेकलेस रेडी झाला आहे. कमरपट्टा डबल लेअरचा घेतला आहे आणि मध्ये ब्रॉच लावला आहे पानाचा. शिवांशी झोपली होती, ती उठली आहे आणि तिची बडबड चालू झाली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी बनवलेले हलव्याचे दागिने कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.